Ichalkaranji, 1 जुलै 2025. सातत्याने सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे इचलकरंजी शहरातून वाहणाऱ्या पंचगंगा नदीची पाणीपातळी पुन्हा एकदा धोक्याच्या स्तरावर पोहोचली आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून महाराष्ट्र कर्नाटक जोडणारा मुख्य रस्ता प्रशासनाने तात्पुरता बंद केला आहे. गत आठवड्याभरात कोल्हापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद झाली असून त्यामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. इचलकरंजीतील जुना पूल आणि आसपासचे काही बंधारे पाण्याखाली गेले. पुलावरून पाणी वाहण्याची शक्यता लक्षात घेऊन वाहतूक बंद करण्यात आली आहे. यामुळे दोन्ही राज्यांतील वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. स्थानिक प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन दल आणि पोलीस सतर्क झाले असून नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. एनडीआरएफची पथके देखील तयार स्थितीत आहेत. प्रशासनाकडून नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले. कोणतीही आकस्मिक परिस्थिती उद्भवल्यास नागरिकांनी तात्काळ स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.